मुंबई भारताची आर्थिक राजधानी. इथे दरवर्षी पाच कोटींपेक्षा जास्त प्रवासी केवळ एका विमानतळावरून प्रवास करतात. पण अंधेरीजवळच छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आज क्षमतेपेक्षा दुपटीने प्रवाशांचा भार वाहत आहे आणि म्हणूनच दशकानुदशकं दुसऱ्या विमानतळाची गरज होती. आता ते स्वप्न पूर्ण होणार आहे. ही कहाणी सुरू होते एकोणीसशे नव्वदच्या दशकात. तेव्हा मुंबईचं विमानतळ खचाखच भरलं होतं. CIDCO म्हणजेच City and Industrial Development Corporation यांनी पहिल्यांदा दुसऱ्या विमानतळाचा विचार मांडला. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये उलवे आणि पनवेलजवळची जमीन निश्चित झाली. समुद्राजवळची जागा, भविष्यातील हायवे आणि मेट्रोची सोय हे ठिकाण योग्य मानलं गेलं. पण काम सोपं नव्हतं. दोन हजार ते दोन हजार दहा दरम्यान प्रकल्पाला अनेक अडथळे आले. कधी पर्यावरणीय मंजुरी अडकली तर कधी जमिनीच्या अधिग्रहणात समस्या आल्या. दोन हजार सातमध्ये केंद्र सरकारकडून इन प्रिन्सिपल अप्रुव्हल मिळालं. दोन हजार दहामध्ये पर्यावरण मंजुरीही मिळाली. पण तोपर्यंत वर्षानुवर्ष वाया गेली. ग्रामस्थांचं पुनर्वसन, मँग्रोव्हचं रक्षण आणि सरकारी प्रक्रियेमुळे प्रकल्प सतत लांबला. दोन हजार एकवीसमध्ये अदानी ग्रुपने या प्रकल्पाची जबाबदारी घेतली. सिडकोसोबत भागीदारी करून नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेडची स्थापना झाली. मग कामाला गती मिळाली, जमीन मोकळी झाली, बांधकाम सुरू झालं आणि लोकांना पहिल्यांदा विश्वास वाटला की हा विमानतळ आता खरंच उभं राहणार आहे. आणि हे विमानतळ साधंसुधं नाही. जागतिक कीर्तीच्या झहा हदीद आर्किटेक्ट्स यांनी तो डिझाईन केला. डिझाईनची प्रेरणा भारताचे राष्ट्रीय फूल कमळातून घेतली आहे. छताची रचना, विशाल एट्रियम आणि आतील सजावट सगळीकडे भारतीय ओळख दिसते. इथे असतील तीन इंटरकनेक्टेड टर्मिनल्स, दोन समांतर धावपट्ट्या, लो कॉस्ट एअरलाइन्स आणि प्रायव्हेट जेटसाठी स्वतंत्र टर्मिनल आणि अत्याधुनिक कार्गो झोन. पहिल्या टप्प्यात हा विमानतळ दरवर्षी दोन कोटी प्रवाशांना हाताळेल. दोन हजार बत्तीसपर्यंत ही क्षमता नऊ कोटी प्रवाशांपर्यंत वाढू शकते. इथे असतील जगातील सर्वात जलद बॅगेज सिस्टीम तीनशे साठ डिग्री स्कॅनरसह. तीनशे पन्नास विमानं एकाच वेळी पार्क होऊ शकतील आणि भारतातील सर्वात मोठं जनरल ॲव्हिएशन टर्मिनल इथेच उभं राहणार आहे. हा भारताचा पहिला मल्टी मॉडल विमानतळ असेल. अटल सेतू, सायन पनवेल हायवे, मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मेट्रो लाईन्स यामुळे इथे पोहोचणं सोपं होईल. पनवेल रेल्वे स्टेशन आणि बुलेट ट्रेन टर्मिनलही त्याला जोडतील.
कार्गो हबमुळे महाराष्ट्राचा व्यापार आणखी वेगाने वाढेल. नक्कीच या प्रकल्पाने अनेक आव्हानं पार केली, पर्यावरणीय आक्षेप, मंजुरीतील विलंब आणि तांत्रिक समस्या. पण आता अखेर दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये इथून पहिली फ्लाईट उडणार आहे. सुरुवातीला इंडिगो आणि आकासासारख्या कंपन्या इथून उड्डाण सुरू करतील. पुढच्या काही वर्षात हा विमानतळ भारताच्या सर्वात मोठ्या विमानतळापैकी एक ठरेल. म्हणून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा केवळ एक विमानतळ नाही, तो महाराष्ट्राची नवी ओळख आहे. एक प्रतीक जे दाखवतो की स्वप्न कशी वास्तवात उतरतात. कमळासारखा जो चिखलातून उमलतो तसाच हा विमानतळही अनेक अडचणींमधून मार्ग काढत आता चमकायला तयार आहे. आणि जेव्हा इथून पहिलं विमान उडेल तेव्हा त्याचसोबत उडेल महाराष्ट्र आणि भारताची नवी आशा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
काय चाललंय?